पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे शाखा सुपे मधील कर्मचाऱ्यांचा उदासीन कारभार. बारामती तालुक्यातील सुपे येथील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे शाखा सुपे मधील कर्मचाऱ्यांची वशिलेबाजीवर भरती करण्यात आली आहे, अशी चर्चा सुपे ग्रामस्थांमध्ये रुजू लागली आहे. त्यामुळे त्यांना आर बी आयच्या नियमांची कोणतीही माहिती दिसून येत नाही. बँक कर्मचाऱ्यांसाठी ठराविक नियम व आचारसंहिता असते, जी त्यांच्या कामकाजाच्या स्वरूपावर ठरलेली असते. हे नियम Reserve Bank of India R B I, भारतीय बँक संघटना I B A आणि संबंधित बँकेच्या अंतर्गत धोरणानुसार ठरलेले असते. परंतु सुपे येथील कर्मचारी कोणत्याही नियमांचे पालन करत नाहीत, ग्राहकांशी गैरवर्तन करत असतात. अशा बेजबाबदार कर्मचाऱ्यांचे निलंबन होण्यासाठी लवकरच संबंधित विभागाकडे तक्रारी दाखल होणार आहे. परंतु अशा वशिलेबाजी भरतीमुळे सर्वसाधारण युवकांच्या हक्कावर गदा येत आहे. त्यामुळे असे रॅकेट जर असेल तर लवकरच उघडकीस येणार आहे. जर वशिलेबाजीवर सुपे येथील बँकेमध्ये भरती झाली असेल तर असे कर्मचारी निलंबित होण्यासाठी लवकरच जनआंदोलन होणार आहे.